संत फ्रान्सिस झेवियरच्या सणाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण संत फ्रान्सिस झेवियरला वाहिलेलं हे गिरीज धर्मग्रामाचा वार्षिक सण साजरा करीत असताना, संत फ्रान्सिस झेवियरच्या देणगीबद्दल आभार मानित असताना आपल्याला सांगितलं जातं की तीन वेळा आपल्या या संतांनी आपल्या या वसई भूमीला भेट दिली आणि किल्ल्यामध्ये संत फ्रान्सिसला वाहिलेलं एक चर्च देखील आहे. तिथे ते म्हणे प्रार्थना करीत असत. तिथे त्यांची राहण्याची खोली देखील आहे. अशा या पवित्र व्यक्तीबद्दल परमेश्वराचे आभार मानित असताना जी श्रद्धेची देणगी आपल्याला लाभलेली आहे त्याबद्दल आपण देवाचा गौरव करूया. आणि त्यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे की आपण कशा प्रकारे आपलं मानवी जीवन जगलं पाहिजे. माणसाने केवळ ह्या जगामध्ये ह्या जगातल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं नाही, तर ह्या जगामध्ये राहत असताना देवाचं राज्य आपल्याला कसं प्राप्त करून घेता येईल त्यासाठी आपण आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. संत फ्रान्सिस झेवियर आपल्या सर्वांना प्रेरणादायी ठरावी आणि त्याच्या कृपेने आणि मध्यस्थीने आपण खऱ्या अर्थाने ह्या जगामध्ये देवाचे साक्षीदार बनावेत म्हणून विशेष प्रार्थना करूया, प्रयत्न करूया. God bless you. Happy feast of Saint Francis Xavier.